डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणाचा निकाल जाहीर, अंदुरे आणि कळसकरला जन्मठेप. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी शुक्रवारी करण्यात आली आणि यामध्ये महत्त्वपूर्ण निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. यापूर्वी जिल्हा आणि सत्र न्यायालयात यावर सुनावणी सुरू होती आणि आता ती पूर्ण झाली आहे. या निकालानुसार वीरेंद्र तावडेला यामध्ये निर्दोष मुक्त करण्यात आले, तर सचिन प्रकाशराव अंदुरे आणि शरद भाऊसाहेब कळसकर यांना जन्मठेप आणि पाच लाख दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. तसंच डॉक्टर वीरेंद्रसिंग तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर यांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या प्रकरणाचा निकाल देताना न्यायालयानं सांगितलं की कोणाचाही खून होणं ही दुर्दैवी घटना आहे. साक्षीदाराची उलट तपासणी घेताना आरोपीच्या वकिलांकडून खुनाचं समर्थन करण्याचं वक्तव्य करण्यात आलं, ते अतिशय दुर्दैवी आहे, त्यावर त्यांनी विचार करावा असं निरीक्षण न्यायालयाने दिलंय. डॉक्टर दाभोळकर मॉर्निंग वॉकला गेले असताना वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी त्यांचा गोळ्या झाडून खून करण्यात आला आणि या घटनेनं अवघं राज्य हादरलं. दाभोळकरांच्या खुनानंतर तब्बल आठ वर्षांनी हा खून खटला सुरू होण्यास मुहूर्त लागला आणि खुनाचा तपास पूर्ण होऊन पुण्यातील विशेष न्यायालयानं पाच आरोपींविरोधात आरोप निश्चित केले आणि खटल्यास सुरुवात झाली. जवळपास अडीच वर्षांपासून हा खटला चालू होता. महर्षी विठ्ठलरामजी शिंदे पुलावर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचा खून झाला होता आणि सुरुवातीच्या काळात पुणे पोलीस या खुनाचा तपास करीत होते. त्यानंतर उच्च न्यायालयाच्या आदेशावरून या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला.